आज खऱ्या अर्थानं mahashivratri. Mahashivratri म्हणलं की भगवान शंकर आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर येतात. भगवान शिवाचं महत्व सांगणारा आजचा हा अभंग. प्रस्तुत अभंगामध्ये नाथ बाबा आपल्याला सांगतात की भोळ्यातलं भोळं दैवत ते म्हणजे कोण? महादेव. शिव भोळा, भोळा म्हटलंय देवाला. भोळा म्हणजे वेडा आहे का? भोळा म्हणजे वेडा समजायचं नाही बरं. भोळ्याचा अर्थ असा आहे जो लगेच प्रसन्न होतो, जो लगेच पावतो तो भोळा. असा चक्रवर्ती आहे शिव, भोळा चक्रवर्ती. आणि अशा चक्रवर्ती देवाचे पाय, अशा त्या चक्रवर्ती शंकराचे पाय, अशा त्या चक्रवर्ती महादेवाचे पाय नाथ बाबा म्हणतात माझ्या चित्तात आहे. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. आणि वाची वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. त्याला कामही, त्या कामाचीही बाधा त्याला होत नाही, त्याला क्रोधाचीही बाधा होत नाही. फक्त कधी? ज्यावेळी आम्ही या वाचीनं, ज्यावेळी आम्ही या मुखानं त्या भगवंताचं स्मरण करू, त्याचं ध्यान करू, त्याचं चिंतन करू, त्यावेळी आम्हाला या काम क्रोधाची बाधा मात्र होणार नाही. पण त्याच्या पुढचं सांगितलं की चार प्रकारचे जे पुरुषार्थ आहेत, कोणते ती चार पुरुषार्थ नेमके कोणते? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. ज्यावेळी आम्ही त्या भगवान शंकराला पाहतो, आमच्या दृष्टीस त्या भगवान शिवाची मूर्ती पडते. ज्यावेळी आम्हाला त्या भगवान शिवाचं दर्शन होतं, त्यावेळी हे चार पुरुषार्थ आम्हाला प्राप्त होतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. शिव देखता प्रत्यक्ष. आणि शेवटच्या चरणात मात्र नाथ बाबा सांगतात की एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भीव. बघा, नाथ बाबांनी सांगितलं आज प्रत्येक जीवाला, मी माणसाला म्हणलेलं नाही, प्रत्येक जीवाला जर कशाची भीती असेल तर तो तुमचा आणि माझा काळ. काळ समजतो ना? समजतो ना आपल्याला काळ? कुणी कुणी पाहिलंय यांच्या समोर बसलेल्यांपैकी? पाहिलंय का ताई? अहो गेल्याशिवाय काळ कसा दिसणार आहे? ज्या दिवशी काळ न्यायला येईल त्या दिवशी काळ कळेल. तसा काळ आम्हाला काय कळणार आहे? आम्हाला दिसणार आहे का तो काळ? पण एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या काळाचीही भीती ज्यावेळी आम्ही त्या भगवान शंकराचं ध्यान करू, भजन करू, चिंतन करू, त्याचे पाय आमच्या चित्तात ठसवू, त्यावेळी या कळी काळावरती सुद्धा आम्ही मात करणार आहोत. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव, वाची वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. विठ्ठल विठ्ठल.
गुण लावण्याची खाणी मुकुट सकळा मने धन्य तुझी विठोबा. देव चतुर देव चतुर, माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे. देवाचा स्वभाव असा आहे, घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार. आधी काहीतरी घेणार आणि मग त्याच्या बदल्यात कितीतरी पटीनं देणार, असा ते देवाचा स्वभाव आहे. पण 33 कोटी देवांमध्ये जर भोळं दैवत कोण असेल तर ते महादेव आहेत. किती भोळे, किती भोळे. पहा, एक चोर होता, पोटा पाण्याचा प्रश्न होता, चोरी करायला गेला. बाबा, पुरातन कालामधलं मंदिर आहे, पुरातन काळाचं मंदिर, असं थोडस झाडाझुडपामध्ये असलेलं. दिवसभर चोरी केली नाही, चोरी काही मिळाली नाही, चोरीच्या शोधामध्ये फिरत होता. महादेवाचं मंदिर दिसलं, महादेवाच्या मंदिरामध्ये गेला, आसपास पाहिलं, पुजारी नाही, दर्शनाला कुणी नाही. मंदिर जरा अडचणीमध्ये असल्यामुळे तिथे दर्शनाला कुणी गेलेलंच नव्हतं. चोर इकडे तिकडे पाहू लागला, दानपेटी नाही. मग आता चोरायचं काय? पिंडीवरती एक भली मोठी पितळी घंटा लटकवलेली, कमीत कमी 15 ते 20 किलोची ती घंटा असावी. पितळी घंटा हे चोराच्या लक्षात आलं, बाबा आजूबाजूला कोणी पुजारी नाही, कोणी दर्शनाला येणारा भक्त नाही, पोटा पाण्याचा प्रश्न आहे. त्या चोरानं विचार केला, नाही आता पोटाला काही मिळालं नाही, चोरी मिळाली, मग ती घंटा चोरून पोट भरेल. जर ही घंटा चोरली कमीत कमी आपले 10-15 दिवस आरामात जातील, चोरी करायची गरज पडणार नाही. महाराज, चोराला काय पडले, ती देवाची असू नाही तर देवीची असू, काय करायचं, पोट भरलं म्हणजे काम झालं. चोर आता इकडे तिकडे पाहू लागला, पण योगायोग कसा झाला बाबा, तो चोर जो होता ना, तो 4च फुटाचा होता, छोटासा. पण चोराच्या लक्षात आला, आता आपला हात काही पुरणार नाही. चोर वरती पाहू लागला, उभं राहण्याकरता काही सापडलं नाही. चोरानं विचार केला, जर या महादेवाच्या पिंडीवरती जर आपण उभा राहिलो तर आपल्या हाताला सहज घंटा येईल. किती भोळा आहे पहा देव, देव किती भोळा आहे, मी तुम्हाला हे सांगते. चोरानं विचार केला, आपल्या हाताला काही घंटा येत नाही, मग या पिंडीवरती उभं राहावं म्हणजे आपला हात सहज पोहोचेल. तो चोर असणारा पिंडीवरती उभा राहिला आणि या बाबाला फार आनंद झाला. म्हणले दर्शनाला काही काही येणारे लोक दारातूनच दर्शन घेतात आणि निघून जातात. काही काही येतात, हात जोडतात, मस्तक टेकवतात, याच्यापेक्षा जास्त काही करत नाही. जर एखाद्याच्या मनात भावच उतू गेला तर एखादा डोकं टेकून गुडघे खाली टेकून दर्शन घेतो. अतिभाव मनामध्ये निर्माण झाला तर एखादा दंडवत घालतो, लोटांगण घालतो. पण हा बाबा अख्खाच्या अख्खा मलाच अर्पण झाला. आता खरंच हा अर्पण झालता का? झालता का? खरं सांगा बरं, झालता? नाही झाला. बाबा तो अर्पण झालेला नाही, चोरी करण्याचा इरादा आहे, पण देव किती भोळा आहे. ऐका, भोळ्यातलं भोळं दैवत म्हणजे माझे भगवान शंकर. आणि नाथ बाबा म्हणतात, अरे त्या अशा भोळ्या देवाचे पाय माझ्या चित्तामध्ये आहेत. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. अहो किती भोळा आहे महाराज हा भगवान शंकर. वारकरी संप्रदायामध्ये एवढं अनन्य महत्व या mahashivratriला का बरं दिलं जातं? mahashivratriमध्ये भगवान शंकराला एवढं अनन्य महत्व दिलं जातं याचं कारण आहे का? वारकरी संप्रदायाची स्थापना ज्यांनी केली ते भगवान शंकर आहे. खरं आहे की खोटं? भरपूर जुने जाणकार माणसं माझ्या समोर बसलेले आहेत. तुमच्या चरणाला हात लावून विचारते, खरं खरं सांगा, वारकरी संप्रदायाची स्थापना, वारकरी संप्रदायाची निर्मिती कुणी केली? 100-500 वर्षापासून या संप्रदायाला वारकरी संप्रदाय म्हणलं जातं. त्याच्या आधीच म्हणजे 1000 वर्षापूर्वीचं या संप्रदायाचं नाव होतं वैष्णव संप्रदाय. बरोबर? या संप्रदायाचं नाव होतं वैष्णव संप्रदाय. या संप्रदायाची निर्मिती करणारे कोण? तर ती भगवान शंकर आहे. जर पहिलं भजन कुणी केलं असेल तर ते भगवान परमात्म्याने या महादेवानं केलं. हरी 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 मंत्र हा शिवाचा आणि म्हणती जे वाचा तया मोक्ष. बाबा आपण कदाचित विचार कराल, बाबा पहिलं भजन जर कोणी केलं असेल तर ते भगवान शंकरानं केलं. मग काही काही म्हणतात ताई भजन कोणतं केलं? काहीच असं चाललेलं असतं ना बाबा. रात्री कीर्तनाला गेलो होतो, खांबे गावामध्ये फार सुंदर कीर्तन होतं. खांबे गावामध्ये काल सकाळी हे कीर्तन झालं, वैष्णवी ताईंचं कीर्तन होतं. कीर्तन फार सुंदर झालं. काय हो बबन भाऊ, तुम्ही दिसला नाही कीर्तनात? जरा काम होतं ना, मग आलो नव्हतो, कामानिमित्त बाहेर गेलो होतो. का हो? अहो त्या ताईंचं कीर्तन फार सुंदर झालं. अहो ताईंनी अभंग कोणता घेतला होता? मला काय माहिती, एवढं कोण लक्ष देत.
अभंग कोणता घेतलं होतं याला किंमत आहे. तसं भजन केलं, पण भजन कोणतं केलं याला फार किंमत आहे. हरी हरी हरी. आम्हाला कीर्तन चालू करताना पण आधी हरीच म्हणावं लागतं. ते आमचं नाही बाबा, सुरुवात माझ्या या भोले बाबांची आहे. ऐका, वारकरी म्हणलं, वारकरी कोणाला पण म्हणायचं नाही बरं. वारकऱ्याचे दोन नियम आहेत. वारकरी जर असेल तर त्याला वारीला जावं लागतं, बरोबर आहे ना? कुठं वारीला जायचं, का जायचं? खट्ट नट यावे, शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी व्हावे, चोखा मेळा टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी घराकडची पंढरीची. ही वारकऱ्याचं पहिलं लक्षण आहे. त्या वारकऱ्यानं वारीला गेलंच पाहिजे, आळंदी पंढरीची वारी केलीच पाहिजे. दुसरं लक्षण कोणतं? त्या वारकऱ्यानं भजन केलंच पाहिजे. कुणाचं भजन केलं पाहिजे? खऱ्या अर्थानं ज्यांनी या वारकरी संप्रदायाची पताका आपल्या हातामध्ये घेतली आणि आयुष्यभर ती पताका आपल्या हातामध्ये ठेवली, संपूर्ण आयुष्य या वारकरी संप्रदायाकरता खर्च केलं, अशा संतांचं भजन केलं पाहिजे. मग ते भजन ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया त्यांचं भजन केलं पाहिजे. हे वारकऱ्याचा नियम आहे. नाही त्या साधू संतांचं भजन केलं, त्या विठुरायाचं भजन करा. ही वारकरी संप्रदायाचा नियम आहे बाबा. त्यालाच वारकरी म्हटलं जातं. जो वारी करतो, जो भजन करतो, त्याला वारकरी म्हटलं जातं. पण वारीला मग भगवान परमात्मा महादेव गेले का? रंभा दिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. माझ्या महादेवानं ती वारीही केली, माझ्या महादेवानं या वारकरी संप्रदायाचा पायाही भरला. खऱ्या अर्थानं भजनही त्याच महादेवानं केलं. आज जर उत्तर म्हटलं तर फक्त महादेवच येणार आहे बाबा. पहिल्यांदा गळ्यामध्ये माळ कोणी घातली? महादेवाने. पहिल्यांदा भजन कुणी केलं? भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. आता गंमत बघा बरं कशी. भगवान शंकराला देवच मानतात याच्यात नवल नाही. भगवान शंकराला दैत्यही मानतात. आता रामप्रभू कोण आहेत? हा, देव आहे. आता रामप्रभू ज्याला मारायला गेले तो कोणी?
दैत्य. आणि तो कोणाची पूजा करतोय? अहो महान भक्त आहे तो रावण भगवान शंकराचा. बाबांना आत्मलिंग त्याला दान केलं. ऐका, असा तो चक्रवर्ती आहे. भोळा, भोळा म्हणजे वेडा नव्हे, जो लगेच पावतो, जो लगेच प्रसाद देतो, जो लगेच प्रसन्न होतो, तो असणारा तो भगवान परमात्मा, तो असणारा तो शिव. आणि नाथ बाबा म्हणतात की अशा शिवाचे पाय माझ्या चित्तामध्ये धारण झाले आणि त्याला पाहता क्षणी मनामध्ये असणारे काम क्रोध जळून गेले. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोधाने काम. ऐका, जर या मुखानं त्या शिवाचं ध्यान केलं, त्या शिवाचं भजन केलं तर काम क्रोधाची बाधा आपल्याला होणार नाही. आता काम म्हणजे काय, तर विषय आहे. हे विषय किती सेवन केले म्हणजे त्याची तृप्तता होईल. विषय सेवनी कोण तृप्त झाला आणि इंधनी निमाला अग्नी कोठे. किंवा हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीच आभासी भद्र जाती. मृगजळाप्रमाणे आहेत हे विषय. जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला मृगजळ दिसतं, खरंच पाणी असतं का हो? ते पिल्यानंतर आपली तहान भागणार आहे का? नाही भागणार. तुम्ही जसं जसं त्या मृगजळाच्या शोधामध्ये जाणार आहात ते मृगजळ मात्र तुमच्या हाती कधी लागणार नाही, त्यातनं तृप्तताही होणार नाही. तसेही विषय आहेत. बघा, प्रत्येकानं भक्ती केली पाहिजे, परमार्थ केला पाहिजे. आता माझ्या माता माऊली शेतकरी वर्गातले असतील, काही काही म्हणतील ताई अहो शिवाची भक्ती करण्याकरता, तो परमार्थ करण्याकरता आमच्याकडे एवढा कुठं वेळ आहे, आम्हाला फार काम येतो, आम्हाला प्रपंच करावा लागतो, आम्हाला घरदार लेकरं सांभाळावे लागतात, दारामध्ये जनावरं बांधलेली आहेत ना, मग उठलं की आमचं काम तिथूनच चालू होतं. माता माऊल्यांनो बघा, तुम्ही सकाळी 6 वाजता उठता, बरोबर आहे की नाही? उठताना 6 वाजता का 6 पेक्षा उशिरा उठता? नाही ना, नाही ना, 6 वाजता उठता बरं. 6 वाजता उठलं ताई, जसा घराचा दरवाजा उघडला, घराचा दरवाजा उघडला की पहिल्यांदा आमच्या दारामध्ये बांधलेली जनावरं आम्हाला दिसतात. खरं आहे ना ताई? जनावरं बांधलेली दिसली की आमचं काम तिथूनच चालू होतं. जनावरं बांधलेली दिसली म्हणजे त्यांचं शेण शेणकूर करावा लागेल, बरोबर आहे ना? आता शेणकूर करायचा म्हणजे आपल्या हातामध्ये झाडू घ्यावा लागेल पहिल्यांदा.
आजी हातामध्ये झाडू घेतला म्हणजे तुमच्या हाताला काम लागलं, बरोबर आहे? हाताला काम लागलं, आता तुम्ही हातानं झाडून घेणार, शेण त्या टोपलीमध्ये भरणार, गमेल्यामध्ये भरणार, त्या पाटीमध्ये भरणार. आता भरलेला तो कचरा, भरलेला ती शेण उकिरड्यापर्यंत घेऊन जायचं म्हणजे आपल्या पायाला काम लागलं, बरोबर आहे? आता उकिरड्या पाहायचा म्हणजे आपल्या डोळ्याला काम लागलं. आपल्या हाताला काम आहे, आपल्या पायाला काम आहे, आपल्या डोळ्याला काम आहे, पण तोंडाला खरं खरं सांगा, मला वाटतं असेल काहीतरी काम. हा नाही का इकडं तोंडाला काहीच काम नाही, पण सकाळ सकाळ तोंड गप राहत का? खरं सांगा माता माऊल्यांनो, सकाळी सकाळी आपण काय करतो, एखादी चिमूट बाबा इकडे लावतेत का? कोण कोण लावतं बोटवर करा बरं. ज्या लावते त्यांना दादा किती हसू आले. एखादी चिमूट मिसरी अख्खं तोंड गज भरायचं आणि पचा पचा थुकायचं आणि झाडता झाडता ते शेजारणीला शिवे देते, ते कोंबडीवर तरी घालून देते, ते कुत्र्यावर तरी घालून देतात, करडावर तरी घालून देतात, मांजरावर तरी घालून देतात, पण तोंड गप ठेवणार नाही. तुम्हाला देह त्याच्याकरता दिला का? देवी दिला देह भजना गोमटान तो या झाला फाटा. देवानं एवढा सुंदर 3.5 हाताचा देह कशा करता दिला? कशा करता? हा कळालच नाही का? देवी दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला फाटा. देवानं एवढा सुंदर 3.5 हाताचा देह भजना करता दिला हो, पण त्याचा वापर आम्ही भोजना करता केला नाही. महत्व कळालं. तुमची भक्ती जर खरी असेल ना दादा, तो महादेवेनं त्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. भक्ताची भक्ती जर खरी असेल तर तो देव त्या भक्तासाठी काहीही करायला तयार होतो. साधावया भक्ती काज नाही लाज. राजसूय यज्ञामध्ये माझ्या देवानं पत्रावळ्या उचलल्या, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं, अर्जुनाच्या रथाची घोडी धुतली. एवढंच नाही, चोखोबाच्या बायकोचं बाळणपण माझ्या देवानं केलं. फक्त आपली भक्ती खरी पाहिजे. अहो एवढा सुंदर 3.5 हाताचा देह देवानं प्रत्येकाला भजना करता दिला, पण काहींना नाही महत्व कळालं. कीर्तन चालू झाल्यापासून सांगते दादा हातानं टाळी वाजवा टाळी वाजवा, पण बसलेलेतले काही काही रगले.
ते कीर्तन झाल्यावर शेजारीला सांगत, ताई सांगत होत्या टाळी वाजवा टाळी वाजवा, पण आपण पठ्याने वाजवलीच नाही. तोटा माझा आहे का त्यात? आम्हाला दररोज दोन कीर्तन आहे, तोटा आमचा कशाचा? तोटा तुमचा आहे. अहो देवानं एवढा सुंदर 3.5 हाताचा देह दिला, कधीतरी त्याचं मोल समजून घेण्याचा प्रयत्न करा. देहाचं मोल तेव्हा कळतं दादा, ऍक्सिडेंट होतो आणि एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये पाय फ्रॅक्चर होतो, डॉक्टर सांगतात आता अर्धा पाय कामातून गेला, तुम्हाला कृत्रिम पाय बसवावा लागेल. आणि मग त्या कृत्रिम पाय ज्यावेळी आपल्याला बसवला जातो त्यावेळी ओरिजिनल पायाची किंमत कळते. एखादा डोळा गेला त्या डोळ्याची किंमत त्यावेळी कळते, तोपर्यंत आम्हाला ते देहाचं महत्व कळत. अहो देवानं देह भजना करता दिला, पण काही काही या देहाचा पण लय गर्व करते. कोणत्या गोष्टीचा गर्व करता? अहो देह तो तुमचा नाही, देह तुमचा नाही, देह ही काळाचे धन कुबेराचे, आणि तिथे आपले काहीच नाही दादा. मिळालेला 3.5 हाताचा देह तो काळाचा आहे, काळ त्याला नेण्यासाठी टपून बसलेला आहे. घडी घडी काळ वाट याची पाहे, आणि अजून किती आहे अवकाश, किंवा जन्माले बाळ त्याची वाट पाहे काळ. काळ त्याला एक ना एक दिवस घेऊन जाणार आहे. मग गर्व कोणत्या गोष्टीचा करायचा? ऐका, देवानं असं केलं का हो कधी? एखादा भिकाऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला आला, मग त्याच्याकडे खायला अन्न नाही म्हणून त्याला एखादा ईद देह कमी दिला, असं कधी ऐकलं का? आणि एखादा भरपूर श्रीमंत कुटुंबामध्ये जन्माला आला म्हणून त्याला एक हातभर देह जास्त दिला, ऐकलं का असं? देवानं प्रत्येकाला 3.5 हाताचाच देह दिलाय. घरी गेल्यानंतर मोजून पहा, 3.5 हात देह भरतो, एक बोटही जास्त नाही आणि एक बोटही कमी नाही. घरी गेल्यावर नक्की मोजा, पण आपापल्याच हातानं, दुसऱ्याच्या हाताने नाही. आपापल्या हातानं मोजून पहा, 3.5 हाताचाच देह दिलाय. काही ना या देहावरती पण गर्व बाबा. ऐका ना, स्मशानभूमी किती प्रामाणिक, स्मशानभूमीच म्हणतात ना आपल्या इकडे, स्मशानभूमी किती प्रामाणिक आहे बघा ना. एखादा भिकारी जर त्या स्मशानभूमीत जाळला तर त्याची काय होते? आणि एखादा श्रीमंत जाळला असं कधी ऐकलं का? त्याचं सोनं झालं, त्याची चांदी झाली, हिरे झाले, माणिक झाले, मोती झाले, ऐकलं का? अजिबात नाही. ऐका, एक छोटासा शेर, एक श्रीमंत असे कडक कपडे घालणार बाबा, त्याच्या मनामध्ये फार असा अहंकार ओतून भरला होता. दादा सगळेच तुमच्यासारखे मोकळ्या मनाचे नसतात बरं, काही तर देवालाच नाही म्हणतात, देवच नाही.
अशा लोकांना काय सांगायचं बाबा. एकानं मला विचारलं, म्हणले ताई देव आहे का? म्हणलं आहे ना. मग दाखवा मला कुठे. म्हणलं दादा तुम्हाला पंजोबा होते का? म्हणले होते ना. काय त्यांचं नाव? अमुक अमुक त्यांना नाव सांगितलं. म्हणलं पंजोबांच्या पंजोबाचं नाव सांगा, दाखवा ते कुठे. म्हणले ताई असं काय बोलता, अहो त्यांच्याशिवाय आम्ही झालो का? म्हणलं राजा, जसं त्यांच्याशिवाय तू झाला नाही, तुला ते दिसत नाही, तसं आपली ज्यानं निर्मिती केली तो कसा दिसणार तुला? तुझं अंतःकरणच नाही ना पाहण्यासारखं. दादा काही काही देवाला सुद्धा नाही म्हणतात. स्मशानभूमी किती प्रामाणिक आहे बघा. एक असं श्रीमंत स्मशानभूमीतून चाललं होतं आणि चालता चालता त्याच्या पायाला हाड टोचलं. हाड समजतं ना? आता स्मशानभूमीत हाड सोडून दुसरं काय असणार आहे? चालता चालता त्या श्रीमंताच्या पायाला हाड टोचलं आणि ते हाड त्याच्याशी बोलू लागलं. एक दिन निकले ते सैर करने, एक दिन निकले थे सैर करने, मन में कई अरमान थे. चलते समय पैरों को छुबी हड्डी, तो हड्डी के यह बयान थे, चलने वाले चल संभल, चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. अरे भल्या माणसा, तुझ्या खादीच्या ड्रेसचा गर्व करतोय ना, अरे तू आता दिवसाला 2 बदलत असशील, मी दिवसाला 5 बदलायचो, मी दिवसाला 5 बदलायचो. पण खऱ्या अर्थानं आता इथं आल्यानंतर कळालं, शरीराची होय माती, इथं दुसरं तिसरं काही नाही. म्हणून ऐका, या देहावरती अजिबात गर्व करत बसू नका. का गर्व करायचा दादा देहाचा? देह आपला नाही हो, देह काळाचा आहे आणि काळ त्याला नेणार म्हणजे नेणार. हे अंतिम सत्य आहे आपल्या जीवनातलं. कोरोनानं आपल्याला ते दाखवून दिलं. कोरोना इकडं आलता का? कोरोनानं भल्या भल्यांचे डोळे उघडले. जे म्हणत होते ना देव नाही, ते आता देवाच्या मागे लागले. बाबा खरंच देव आहे. पैशाच्या पेट्या घेऊन बसले ते लोक, नाही बेड मिळालं. पैशाच्या जोरावरती काही होत नाही बाबा. काही काही तर पैशाच त्या प्रपंचाचाच गर्व करतात. अहो तुमच्या आणि माझ्या प्रपंचात आहे तरी काय? बोटामध्ये 2-3 अंगठ्या गळ्यात, एखादी चेन मनगटावर, एखादं ब्रासलेट बसायला, एखादी गाडी राहायला, एखादी माडी, 20, 25, 50 एकर जमीन आता फार झाली असतात. कुठं हायवेला गुंटे 2 गुंटे, गाडी 2 गाडी, एखादा फ्लॅट, घरी बायको पोरं आई बाप झाला आपला. ह्याच्या पलीकडं काय आहे का? आणि एखाद्या श्रीमंताला याच्यापेक्षा जास्त असेलही मी नाही म्हणणार नाही, पण मला नाही वाटत रावणा इतका असेल. रावणा इतकं आहे का?
रावणाची संपत्ती आहे का? कोटी घरे जेथे कास्य आणि तांब्याची, कोटी घरे जेथे कास्य आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, 7 कोटी घर रावणाकडं 24 कॅरेट सोन्याची होती. 22 कॅरेट आणि 23 कॅरेट नाही. 7 कोटी घर रावणाकडं 24 कॅरेट सोन्याची होती. खांबेकर आपल्या घराला एक विट ही सोन्याची, रावणाची अख्खी लंकाजी सोन्याची होती. आपल्या घराला एक विट ही सोन्याची. पलीकडच्या माता माऊल्या नाहीच म्हणे नाही, म्हणजे इथं आहे का? नाही ना. अहो रावणाला नाव ठेवायचा अधिकार आम्हाला नाहीये. रावणाचा अधिकार आहे का? 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण या रावणाची मुखोद्गत पाठ होती. भगवान शंकराचा महान भक्त हा राजा रावण होता बाबा. त्यानं आत्मलिंग दान केलं होतं. एवढंच नाही, 33 कोटी देवांना ज्यानं बंदीखान्यात ठेवलं तो राजा रावण होता. पण शोकांतिका ऐका, ज्या दिवशी हा रावण गेला, संपदा एवढी आणि सांगती कवडी. बाबा इथं खोक्याचा विषय नाही चालला, सुटकेसन ते आपल्या करताय. छोटे ATM सुद्धा नाही हो. रावणाला एक कवडी सुद्धा नेता आली. मग आपले एवढी एवढूशा इस्टेटीचं ठिगाळ लावायचं कुठं? ज्यावेळी वर्ष श्राद्धाच्या पुण्यस्मरणाच्या कीर्तनात दादा आम्ही सांगत असतो, बाबा जन्माला येताना मोकळे आलो, जातानाही मोकळे जाणारे. कीर्तन ऐकायला काही सगळे शहाणे नसतात. मी येडे पण म्हणत नाही, सगळे शहाणे नसतात, त्यात काही काही अतिशहाणे असतात. ज्यावेळी आम्ही सांगत असतो ना बाबा आपलं काही नाही, आपलं काही नाही, येताना मोकळे आलो, जाताना मोकळे जाणारे, पहिली अंघोळ दुसऱ्याच्या हातानं, शेवटची अंघोळ दुसऱ्याच्या हातानं, येताना कपडा नाही, जाताना कपडा नाही.